या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
सापडलेली सोन्याची बोरमाळ परत, आजच्या कलियुगातील महिलेचा प्रामाणिकपणा. पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. सलगरे तालुका मिरज येथील सुशीला गोविंद माळी यांची हरवलेली एक तोळा सोन्याची बोरमाळ आशा स्वयंसेविका अंजना कुंभार यांनी प्रामाणिकपणे परत केली आहे. अधिक माहिती अशी की सलगरे येथील आरोग्य उपकेंद्रामध्ये एक्सरे कॅम्प आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी सुशीला गोविंद माळी यांनी एक्सरे काढल्यानंतर त्या त्यांच्या गळ्यातील एक तोळ्याची बोरमाळ तिथेच विसरल्या होत्या. त्या निघून गेल्यानंतर आशा स्वयंसेविका अंजना कुंभार यांना ती बोरमाळ सापडली. त्यांनी चौकशी करून सुशीला गोविंद माळी यांची खात्री करून ती बोरमाळ प्रामाणिकपणे त्यांना परत करण्यात आली. आजच्या समाजामध्ये आशा स्वयंसेविका अविरतपणे आरोग्य सेवेचे कार्य करत असताना त्यांच्यामध्ये असणारा प्रामाणिकपणा व निस्वार्थीपणा यांच्या या कार्यातून दिसून आला. त्यांच्या या कार्याबद्दल सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. ग्रामपंचायत सलगरे यांच्या वतीने या प्रामाणिक महिलेला बोलावून त्यांचा सत्कार करून त्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी सरपंच सौ जयश्री पाटील, उपसरपंच रुपाली हारगे, तसेच माजी सरपंच तानाजीराव पाटील, अरुण कांबळे, पिंटू निंबाळकर, रमेश चाळके, रमेश खरात, सुरेश कोष्टी, तंटामुक्तीचे अध्यक्ष अजयराव गुरुजी, सर्व आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, आरोग्य कर्मचारी इत्यादी सर्वजण यावेळी उपस्थित होते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.